जाने कहाँ मेरा जिगर गया जी, अभी अभी यहीं था किधर गया जी.
किसकी अदाओं पे मर गया जी, बड़ी बड़ी अखियों से डर गया जी.
अरे जाने कहाँ मेरा जिगर गया जी, अभी अभी यहीं था किधर गया जी.
कहीं डर के मारे चूहा तो नहीं हो गया,
किसकी अदाओं पे मर गया जी, बड़ी बड़ी अखियों से डर गया जी.
यहाँ उससे लाए काहे को बिना काम रे.
जाने कहाँ मेरा जिगर गया जी.
हम्म.
वा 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 वासंती मॅडम, आज आपण आनंदात दिसतायत अगदी.
मी रोजच आनंदात असते सर. सॉरी सॉरी सॉरी, प्राध्यापक महोदय.
मी नाही कुठे म्हणलो, पण आज स्वारी अगदी गाताना साथ देत होती म्हणून आनंद उतू चालला होता वाटतं.
अहो मराठीचे प्राध्यापक. मी खरोखर आज आनंदात आहे. अगदी परमानंदात आहे.
<laughs> काय म्हणालात वहिनी, आज आनंदात परमानंदात आहात.
हो.
ओ, पण तुम्ही तर मला नेहमी आनंदी आणि खुश दिसतात हो.
हां, हे बरं.
बघा भाऊजी, तुम्ही अगदी योग्य बोललात बरं का.
मग हा.
मध्या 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 तू नेमका चुकीच्या वेळी का टपकतो रे असा?
आ, चुकीच्या का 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 बुवा?
मग मग
म्हणजे तुमच्या नवरा बायकोंच्या प्रेमळ संवादात मी व्यत्यय म्हणून आलो की काय? तसं असेल तर मग आज चहा नको, पोहे नको आणि तो पेपर सुद्धा नको. तो पण मी उद्याच वाचेल. शिळा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
पण आता जातो बरं का वहिनी. चला चला वसंता, येतो रे उद्या.
जा जा, आणि उद्या नाही आला तरी चालेल, जा.
नाही नाही, अहो भाऊजी, तुम्ही कुठे चालले?
हं?
आज मला कोणी डिस्टर्ब नाही करू शकत. आणि हो, काय म्हणालात? चहा नको, पोहे नको?
हं.
अहो असं कसं भाऊजी? तुम्ही पेपर वाचा, तोवर मी मस्तपैकी पोहे करते आणि त्यावर वाफाळलेला चहा.
क्या बात है, क्या बात है.
आल्याचा.
अहो तुम्ही थांबा, हे घ्या भाऊजी आजचा पेपर.
घ्या घ्या वहिनी.
वासंती मॅडम, अहो वासंती मॅडम, काय झालंय आज तुम्हाला हे सांगा तरी मजला.
बोला बोला. हं. काही नाही हो, मजला आनंद झाला आहे.
हा आनंद पण कसला कसला.
हो.
माझा काही पगार वाढलेला नाही किंवा तुला तुझ्या रेसिपीबद्दल कोणी काही पारितोषिक पण जाहीर केलेलं नाही.
<laughs>
आणि कोण करणार म्हणा.
काय काय म्हणालात? तोंडातल्या तोंडात काय बोलताय हे?
हो वहिनी, तुमच्या हाताच्या चवईविषयी बोलतोय तो.
हां,
मध्या मध्या पोहे हवेत ना तुला गरम गरम?
हो हो, मग मग.
हां, मग मग चुप बैस. मध्ये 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 पेपर वाच बरं तुझा.
हो हो हो.
काय म्हणाले भाऊजी? मला सांगा, हे हे काय म्हणाले मला? सारखे पुटपुटत असतात हो हल्ली.
अहो, तुमच्या हाताची चव कशी भन्नाट आहे ना, याबद्दल बोलत होता तो
हां,
अच्छा,
वहिनी.
पोहे आणि चहा, पोहे आणि चहा,
नक्की ना? नक्की ना भाऊजी?
हा, पोहे चहा.
पोहे आणि चहा. मग मग
आ.
मग तरी नक्की वहिनी, आज तुम्ही एवढं आनंदी होण्यासारखं काय घडलंय तरी काय हो? नाही नाही म्हणजे तुम्ही नेहमीच आनंदी असतात, पण आज काय विशेष?
हम्म. अहो भाऊजी, आज मी पेपर वाचलाय.
हं?
<laughs> अच्छा, म्हणून आनंदी आहेस का तू? तरीच मी म्हटलं आजच्या पेपरची घडी विस्कटली आहे, पुरवणी बाहेर आहे, पानाचा क्रम चुकलाय. बरं, मध्या पण येऊन गेला नाही इतक्यात ही घडी विस्कटायला.
अरे वसंता वसंता, अरे मला किती घाई असते तुला तर माहीतच आहे ना. आणि घाईघाईत पेपरची घडी होते उलटी सुलटी, त्यात काय?
घाई घाई असते म्हणे, घाई घाई असणारा माणूस आरामात गप्पा मारून चहा पोह्यांचा आस्वाद कसा घेऊन जातो रे?
हा मग.
<laughs>
हां, आणि मला सांगतो घाई असते.
अरे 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 वसंता, तुला कळत नाही रे. पेपर वाचायला 10-15 मिनिटं, पण नुसता पेपर वाचायला आला तर तुम्हाला नको वाटायला म्हणून मी चहा पोहे किंवा पाऊस असला तर गरमागरम भजी असा आपला छोटासा बेत असतो.
बरोबर.
वा वा वा. हा
अच्छा.
आणि त्याला तुम्ही करतात म्हणून मी हो म्हणतो बरं का.
हा हा, म्हणजे हा छोटा भेद रे, आणि आम्हाला वाईट वाटायला नको काय?
हां. हम्म.
मध्या मध्या अरे 50शी झाली रे आपली.
हम्म. भाऊजी, भाऊजी, आम्हाला सगळं माहिती आहे बरं का. आणि तुम्ही किती घाईत असतात ते पण माहिती आहे.
मग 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 प्रश्नच नाही.
<laughs>
अहो वहिनी, मला सांगा तुम्ही नक्की कोणाच्या बाजूने आहात? हा, आता म्हणे पोहे करते, आता म्हणताय आम्हाला सगळं माहिती आहे.
भाऊजी, मी आज आनंदाच्या बाजूने आहे.
हं? म्हणजे वहिनी
अरे तिने आज माझ्या आधी पेपर वाचला ना, म्हणून तिला आनंद झालाय, होय की नाही वासंती?
असं
नाही.
मग तूच तर म्हणालीस पेपर वाचलाय.
अहो, तुम्ही माझी गोष्ट पूर्ण ऐकून तरी घेतात का?
तू सांगशील तेव्हा तर कळेल ना मला.
बघ, बोलू दे बोलू दे वहिनींना.
अहो, मी म्हटलं आज मी पेपर वाचलाय.
बर,
हा
आता या एका वाक्यावर तुम्ही अंदाज लावला आणि मला पुढे बोलू तरी दिलं का?
हो,
बघ काय
हाही मुद्दा बरोबर आहे.
मग?
वसंता, अरे एका महान प्राध्यापकाची पत्नी किती विवंचनेत आहेत, तिची दाद पुकार ऐकायला कोणी नाही.
अरे अरे अरे,
हा,
मध्या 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 तुला गरमागरम चहा आणि पोहे नको आहेत का?
कोणी कोणी नाही.
हवेत हवेत तर.
मग असा मध्ये मध्ये काय करतोस मध्या?
सॉरी सॉरी, चुकलं चुकलं. आता मी पेपर वाचतो.
हां हां, तर बोला वासंती मॅडम,
हां.
बोला प्राध्यापक महोदय, तुम्ही बोला.
काय कारण आहे तुमच्या या परमानंदाचं, आम्हाला कळेल का?
हो, कळेल ना प्राणनाथ.
मग सांगा ना बाईसाहेब जरा.
<laughs>
आणि तुला काय झालं रे आता हसायला?
नाही नाही, तुमचा प्रेमळ संवाद ऐकत होतो त्यामुळे.
नाही, काही गरज नाही ऐकायची, तू आपला पेपर वाच बरं. सांगतेस का वासंती? इतकं ताणून नको ठेवू, आता मात्र मला टेन्शन यायला लागलंय.
अहो, टेन्शन नका घेऊ हो तुम्ही.
मग
तुम्ही फक्त माझ्याबरोबर चला बास, बाकी मी बघून घेईन.
अरे पण कोणाला?
कोणाला काय, कोणाला बघणार आहे मी? पीजे काय मारताय हो तुम्ही?
पीजे मारत नाही, पण तू कारण का सांगत नाहीये ते सांग अगोदर.
कसलं कारण?
तू आनंदात आहेस, तुझ्या माहेरचं येणार आहे का कोणी आज?
नाही.
की तुझी भिशी लागली, मैत्रिणींसाठी पार्टी ठेवली?
नाही हो, असलं काही नाहीये.
मग
अहो वहिनी वहिनी, आता माझी उत्कंठा ताणवली गेली आहे. खरं काय कारण आहे ते सांगा. तुम्ही आज इतक्या आनंदात आहात ते सांगून टाका बरं एकदाच
<laughs>
हां हां हां, बघ बघ मधोबा किती त्रास आहे माझ्या नशिबी, आहे की नाही?
वसंताला. हम्म. हम्म.
ओ हो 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 हो, असू द्या असू द्या.
त्रास बीस काही नाही हं. आणि हे बघा, इतकी ॲक्टिंग नका करू बरं का प्रोफेसर साहेब.
हां. अरे मग तू सांगत का नाही आहेस?
सांगते, सांगते, सांगते.
हां, सांग बाई एकदाची, माझं टेन्शन तरी जाईल.
सांगा सांगा.
अहो, आज पेपरमध्ये सेलची जाहिरात वाचली.
हां. अरे बापरे!
अहो, साड्यांचा सेल लागलाय ना आपल्या घराजवळच्या हॉलमध्ये.
अरे अरे अरे!
मग तुम्ही मला साड्या घेऊन देणार आहात ना, म्हणून मी खुश आहे, कळालं?
हां. काय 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 काय? कोण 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 मी?
हो, तुम्ही. अजून कोण?
आणि हे ठरवलं कोणी? हा आता हे साड्यांचा सेल, हे नवीन कायमच लागत असतो सेल कुठे कुठे आपल्या गावात, हो की नाही?
अहो, सेल लागत असतो कायमच, पण आपण कुठे कायम खरेदीला जातो, हो की नाही?
मग
म्हणून आज जाणार आहे ना आपण, त्यामुळे मी आनंदात आहे.
<laughs> वा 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 वहिनी, एकदम सिक्सर मारलात बघा तुम्ही.
मध्या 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 गप्प बैस, गप्प बैस, एकदम गप.
हम्म.
वासंतीबाई, वासंती मॅडम, काय हे नवीन खुळं घेतलंय आज तुमच्या डोक्यात तुम्ही?
हं. अहो, खूळ कसलं? खूळ नाही घेते, साडी घेते म्हटलं. <laughs> खूळबीळ काही नाही.
अगं बाई, शब्दात नको अडकवू मला. आता ना सण ना वार, हे साडी प्रकरण कुठून आलं?
हं. अहो, त्याचं काय झालं ना, पेपर उघडल्या उघडल्या एकदम तेच दिसलं.
हां हां. काय?
ब्रँडेड साडी सेल.
बर.
म्हटलं चला, घराजवळच आहे, जाऊ, 2-4 साड्या घेऊ.
बाबा बाबा बाबा.
अहो वहिनी, 2 की 4 वहिनी.
हां.
अहो असं करा, 6 हा शुभ आकडा आहे,
हां.
मध्या मध्या मध्या,
अरे वाह!
घेऊन टाक.
थांब थांब थोडा. माझ्या बाजूने बोलतोयस का तिच्या बाजूने बोलतोयस तू? थांब, आता उद्यापासून मी पेपरच बंद करतो आणि सेलच्या जाहिराती पण नाही दिसणार कुठे म्हणजे हिला.
हम्म. अरे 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 बाप रे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मध्ये मध्ये बोलणारा तो सुद्धा येणार नाही.
वातावरण तापलेलं दिसतंय बुवा.
<laughs>
हम्म.
हिला काय झालं आता असायला? वासंती, वासंती, अहो वासंती मॅडम.
काय हो? किती टेन्शन घेता तुम्ही.
मग मग
तुम्ही जशी माझी गंमत घेतात ना, तशी मी पण तुमची जरा फिरकी घ्यायची ठरवली.
हां, काय सांगते?
<laughs> अहो, मी कुठे जाते साड्या घ्यायला लगेच.
ते खरं आहे म्हणा.
पण म्हटलं आज सुट्टी आहे कॉलेजला, मग प्राध्यापकांना त्रास कोण देणार?
हां हां हां.
विद्यार्थी नाही, मग मीच दिला. तुम्ही तर फारच टेन्शन घेतात बाबा प्रोफेसर साहेब.
अरे अरे अरे, इतकं खोदून खोदून मी विचारतोय तरी सांगायला तयार नाही.
<laughs>
म्हटलं झालंय काय आमच्या वासंतीबाईंना?
हम्म.
<laughs> अहो, आनंदच झाला होता ना मला. मग?
अरे पण इतकं खोदून खोदून विचारलं तरी सांगायला तयार नाही. म्हटलं नेमकं झालंय काय वासंती मॅडमना आज?
काय आहे तुम्ही किती किती टेन्शन घेतात. माणसाला आनंदी राहण्यासाठी कुठलाही छोटासा बहाणासुद्धा पुरेसा असतो.
हे बाकी खरं आहे बरं.
मग आपण उगाचच कुरबुर करत राहतो. आज माझा मूड नाही, आज तर बोर होतंय, कधी काही हॅपनिंगच नाही. पण मला सांगा ना, आपण विसरतच चाललोय.
हं, हं.
आनंदी राहण्यासाठी कोणावर विसंबून राहायची गरज नाही.
हे बाकी खरं आहे वासंती.
हे खरं बोलल्यात वहिनी तुम्ही.
मग बघा ना, खूपच लेडीज काय म्हणतात माहिती आहे का, नवरा विचारत नाही, पोरं त्यांच्यात बिझी असतात, हे ते.
हम्म.
मला काय वाटतं, या दुःखाच्या बहाण्यापेक्षा स्वतःला आनंदी ठेवण्याचे बहाणे जर शोधलं तर?
हं, हं. क्या बात है, क्या बात है.
त्यामुळे हे बहाणे शोधायचं मी ठरवलं. कसा वाटला पहिला प्रयोग?
वा वा वा.
वा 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 वा.
वासंती वासंती, खूपच छान. आज तुला खरोखरच साडी घेऊन द्यावीशी वाटते बघ मला.
<laughs> अगं बाई!
हा हा हा, वा वा लेका, ये होईना बात. जा जा, दोघं जा आणि पोहे आणि चहा घ्यायला मी नंतर येईल वाटल्यास. शुभस्स शीघ्रम.
अहो नाही हो, साडी वगैरे नको. त्यापेक्षा तो रेडिओ लावा. छान जुनी गाणी लागली आहेत त्यावर. तुम्ही पण जाऊ नका हो भाऊजी.
बर.
पेपर वाचा, तोवर मी गरमागरम पोहे आणि चहा करते.
झालं झालं, आमच्या मधुबाचं काम परफेक्ट जमलं.
वा वा वा, हे कसं छान.
<laughs>
बघ बघ बघ, कशी समजूतदार बायको आहे माझी लेखा.
हम्म.
मध्या दाब ते रेडिओवरचं बटन आणि जुनी गाणी ऐकायची आहेत आज आमच्या मॅडमना, समजलं का?
बर बर बर. वा वा वा, हे घ्या.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा। तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया। ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा। तारीफ करूं।